चिवडा बनवण्यासाठी मी घेतलेले भाजके पोहे आणि ते चाळून घेते, कारण घाण असते त्याच्यामध्ये. आणि मी मक्याचे पोहे पण टाकलेले, मखाणे पण टाकलेले आणि दुसरे आपले आणि पोहे पण घेतलेले आहे मी. आता बघा शेंगदाणे, हिरवी मिरची घेतलेली, कढीपत्ता आहे आणि बाकीचे मसाले तर मी टाकणार त्याच्यामध्ये. आता सुरुवातीला मी कढई ठेवलेली गॅसवर आणि तेल टाकलेलं आहे. आणि आता सुरुवातीला मी शेंगदाणे तळून घेते मस्त. चांगले उद्याचे शेंगदाणे आपल्याला मस्त खरपूस, म्हणजे चिवड्यामध्ये खायला छान लागतात. आता शेंगदाणे तळून झालेले आपले. आता मक्याचे पोहे घेतलेले ते पण आपल्याला तळून घ्यायचे. आता तळून झालेले मक्याचे पोहे आपले आणि ते पण ताटात काढून घ्यायचे आपल्याला. थोडे जास्त टाकलेले मी मक्याचे पोहे, म्हणजे चिवडा खूप छान लागतो खायला. असं वाटतं महिनाभरासाठी चिवडा केलेला आहे, पण 10-12 दिवसातच संपून जातो. आणि बघा आता पोहे घेतलेले ते पण तळून घेते मी. ते पण छान तळून झालेले बघा, ते पण आता ताटात काढून घेते. आता मखाणे घेतलेले ते पण तळून घेतलेले मी. मखाणे तर हेल्दीचे म्हणा, नुसता मखाण्याचा पण चिवडा खूप छान लागतो. आता मखाणे पण आपले तळून झालेले सगळे. आता ताट भरलेलं आहे आपलं, तर आता मी घमिलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं काढून घेते. मोठं घमिलं आहे आणि ताटामध्ये मावत नव्हतं. आता आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्या पण तळून झालेल्या आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे, तो पण छान तळून घ्यायचा आपल्याला.
आता मी छोट्या कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ टाकलेलं आहे. ते टाकायचं आहे आपल्याला पोह्यामध्ये. आणि थोडं लाल तिखट टाकलं आहे मी आणि आमचूर पावडर टाकलेली, त्याच्याने चिवड्याला खूप छान टेस्ट येते. आणि साखर, पिठी साखर टाकलेली 1.5 चमचा. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत चिवडा आपला तयार झालेला आहे बघा खाण्यासाठी. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त. म्हणजे सगळा मसाला वगैरे सगळं पोहे चिवड्यांना लागेल. मीठ, हळद, आमचूर पावडर, लाल तिखट. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. किती मस्त चिवडा तयार झालेला बघा. आता एका ताटात काढून घेते बघा मी मस्त. आणि इकडे गरम गरम चहा ठेवलेला आहे आणि मस्त चहाबरोबर आपल्याला चिवडा खायचा आहे.